आज मी तुम्हाला गाजराचा हलवा बनवून दाखवणार आहे. तर इथं मी अर्धा किलो गाजरं धुवून खिसून घेतलेत, तूप घेतले, साखर घेतली. तर आता आपण बनवायला सुरुवात करूया. तूप टाकूया. तूप टाकल्यानंतर आता आपण हे गाजर खिसून घेतलेले घालून घेऊया. आता हे आपण परतून घेऊया. मंद आचेवरच परतून घेऊया एक 5-10 मिनिटं. ह्याला बघा थोडंसं पाणी सुटायले आता, तर आणखीन एक 2-4 मिनिटं परतून घेऊया. व्यवस्थित परतून झाले, हे मंद आचेवरच परतून घेतले. तर आता ह्याच्यामध्ये आपण साखर घालूया. साखर तुम्हाला जसं गोड पाहिजे, कमी गोड पाहिजे असेल तर कमी टाकू शकता, जास्त पाहिजे असेल तर जास्त टाकू शकता. आणि हे आता आपण असं मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे आपला हलवा, गाजराचा हलवा तयार झालाय.